Good afternoon parents, welcome to Shree learn phonics channel. मागच्या काही दोन तीन व्हिडिओमध्ये आपण filling the blanks correct vowel fill करायचे व्हिडिओ पाहिले होते. आता यामध्ये आपण वर्ड कसा बिल्ड होतो, या पिक्चरशी रिलेटेड कोणता word बिल्ड होतो याची आपण प्रॅक्टिस करूया. हा काय करतो? नॅप. नॅप म्हणजे झोप घेतो, छोटी झोपेला नॅप असे म्हणतात. न ॲ प, न नसाठी काय येतं याच्यामधलं? यन. तर त्याला सर्कल करायचं. न ॲ, ॲसाठी ए, न ॲ प, नॅप. काय वर्ड तयार झाला? नॅप. न ॲ प, नॅप. नेक्स्ट, हे कशाचं पिक्चर आहे? विग. व, वसाठी काय येतं याच्यातलं? डब्ल्यू. व ई, ईसाठी काय येतं? आय. व ई ग, जी. काय वर्ड तयार झाला? विग. विग. हे काय आहे? मॉप. मॉपचं पिक्चर आहे. म ऑ प, म साठी यम. म ऑ प, म ऑ प, मॉप. म ऑ प, मॉप. नेक्स्ट, हे कशाचं पिक्चर आहे? Can. कॅनसाठी काय येणार? क ॲ न. क साठी याच्यातलं सी येणार. क ॲ, ॲसाठी ए न, क ॲ न, क ॲ आणि हे न, can. Next, हे काय आहे? हट. झोपडी. झोपडीला हट म्हणतात. ह अ ट, ह साठी एच येणार. ह अ साठी यू येणार. अ ट, ट साठी टी. ह अ ट, हट. ह अ ट, हट. तर हे झाले पिक्चरशी रिलेटेड आपण word बिल्ड केले. म्हणजे हा काय करतो, याची ॲक्शन काय आहे? नॅप. नॅप करतो. तर न ॲ प, नॅप हा वर्ड इथे रेडी झाला. नेक्स्ट, हे विग आहे. व ई ग, विग. अशानं पिक्चर पाहून मुलांना हे word बिल्ड करतील. नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच आपण अजून ॲडिशनल पिक्चर पाहून word बिल्ड करायची प्रॅक्टिस करूया.